जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
नमस्कार. माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाच्या जय महाराष्ट्र कार्यक्रमात मी उन्नती जगदाळे आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आरोग्यम धनसंपदा असं म्हटलं जातं. आपलं आरोग्य खऱ्या अर्थानं आपलं धन आहे, आपली संपत्ती आहे. समाज सुदृढ करायचा, राष्ट्र सक्षम करायचं तर प्रत्येक नागरिकाचं आरोग्य हे उत्तम असणं फार गरजेचं आहे. आणि त्याच दृष्टीनं शासनही अनेक योजना आणि उपक्रम राबवत आहे. त्यापैकीच एक अत्यंत महत्त्वाची योजना महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना. आज आपण या योजनेविषयी सविस्तर जाणून घेऊया. महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय आण्णासाहेब चव्हाण आज आपल्यासोबत आहेत. नमस्कार सर, कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत आहे.
नमस्कार मॅडम. धन्यवाद.
आणि एक अत्यंत महत्त्वाचा विषय म्हणजे आरोग्याचा.
नक्कीच.
तर आपण ही महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आहे जी सुरू केली आहे, तर नक्कीच एक खूप मोठे ध्येय उद्देश नजरेसमोर असेल आणि तो संपूर्ण राज्यासाठी असेल. काय आहे, काय सांगाल?
सर्वसामान्यांच्या दृष्टीनं एखाद्या कुटुंबामध्ये जर गंभीर दुर्धर आजार उद्भवला तर त्यावरचे उच उपचार खर्चिक असतात आणि यामुळे त्या कुटुंबाचं आर्थिक नियोजन कोलमडू शकतं. अशा प्रसंगी शासनानं या कुटुंबाच्या पाठीशी उभा राहिलं पाहिजे, ह्या मूळ उद्देशातनं ही आरोग्य संरक्षणाची अशी योजना दोन हजार बारापासून महाराष्ट्र राज्यामध्ये सुरू करण्यात आली होती. त्याचंच आजचं मूर्त रूप म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना आणि केंद्र शासनाची आयुष्मान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजना या दोन योजना आपण एकत्रितपणे महाराष्ट्र राज्यात राबवत आहोत.
बरं, आणि या योजनेचा लाभ कोणाला आणि कशा प्रकारे आपण देत आहात?
सुरुवातीला मी म्हटल्याप्रमाणे दोन हजार बारापासून जेव्हा योजना सुरू झाली तेव्हा महाराष्ट्रातल्या काही ठराविक जिल्ह्यामध्ये किंवा काही ठराविक उत्पन्न गटामध्ये अशा लोकांकरता ही योजना होती. तिची व्याप्ती पुढं वाढत गेली आणि विशेष करून दोन हजार एकोणीस वीसमध्ये केंद्र शासनाची आयुष्मान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजना लागू झाल्यानंतर ह्या दोन्ही योजना एकत्रितपणे राबवल्या गेल्या आणि आजच्या स्वरूपात जी योजना राबवली जाते त्यामध्ये केंद्र शासनाच्या आयुष्मान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजनेकरता अंत्योदय अन्न योजना, अन्नपूर्णा योजना आणि प्राधान्य गटातली कुटुंबे या वर्गवारीतली त्र्याण्णव लाख कुटुंब साधारणतः ही केंद्राच्या योजनेला पात्र ठरवलीत आणि राज्यानं असा निर्णय घेतला की ही त्र्याण्णव लाख कुटुंब वगळता महाराष्ट्रातली उर्वरित सर्व आदिवासी असलेले नागरिक हे राज्याच्या महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेसाठी पात्र आहेत. थोडक्यात सांगायचं म्हणजे महाराष्ट्रातल्या आदिवासी असणाऱ्या प्रत्येक नागरिकाला प्रत्येक वर्षासाठी प्रत्येक कुटुंबासाठी पाच लाख रुपयांचा आरोग्य संरक्षण या एकत्रित योज योजनेच्या माध्यमातून उपलब्ध आहे.
नक्कीच, म्हणजे हे निकष त्यावर लागू आहेत.
हे हो मॅडम,
आणि आपण जर विचार करायचा झाला खाजगी रुग्णालय आणि सरकारी रुग्णालय, तर त्यांची संख्या किती आपल्या महाराष्ट्रात?
हो. ही योजना प्रामुख्यानं राबवली जाते ही अंगीकृत रुग्णालयांच्याकडनं, म्हणजेच ह्या योजनेकरता खाजगी आणि सरकारी रुग्णालयं एम्पॅनल अंगीकृत केली जातात, त्यांच्यामार्फत ही योजना राबवली जाते. सध्याच्या आकडेवारीनुसार आपण ही रुग्णालयांची संख्या वेळोवेळी वाढवत गेलो. आजच्या आकडेवारीनुसार दोन हजार चारशे त्र्याहत्तर रुग्णालयं या योजनेमध्ये अंगीकृत आहेत. त्यामध्ये सरकारी रुग्णालयांची संख्या साधारण सा साडेसहाशेच्या आसपास आहे आणि उरलेली खाजगी रुग्णालयं आहेत. सरकारी रुग्णालयांमध्ये सुद्धा वैद्यकीय शिक्षण विभागाची मेडिकल कॉलेजेसची रुग्णालयं आहेत, सार्वजनिक आरोग्य विभागाची रुग्णालयं आहेत, महानगरपालिकांची रुग्णालयं आहेत. याचबरोबर आपण ई एस I सारख्या योजनांमधली रुग्णालयंसुद्धा या योजनेत घेतलेली आहेत. एक रेल्वेचं हॉस्पिटलसुद्धा आपण अंगीकृत केलं आहे. केंद्र सरकारचं नागपूरमधलं एम्ससारखं रुग्णालय, मुंबईतली टाटासारखी रुग्णालयं ही सुद्धा आपण या योजनेमध्ये अंगीकृत केलेली आहेत. दुसरी मला या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट सर्वांना सांगायची आहे की जास्तीत जास्त योजनेची व्याप्ती वाढवण्यासाठी ह्या रुग्णालयांची संख्या वाढवण्याचा अजूनही आमचा प्रयत्न सुरू आहे. त्यामुळं आणखी या व्यतिरिक्त साधारण सतराशेच्या आसपास खाजगी रुग्णालयं अंगीकृत करण्याचं आम्ही नियोजन केलं आहे आणि तशा सर्व जिल्हाधिकाऱ्यांना आपण विनंती केलेली आहे की त्यांच्यामार्फत रुग्णालयांची निवड करून प्रस्ताव पाठवावेत. आणि दुसरी खाजगी सरकारी रुग्णालयांच्या बाबतीत आपण ही योजना आणखी गाव पातळीपर्यंत कशी पोहोचवता येईल यासाठी सर्व प्राथमिक आरोग्य केंद्रांच्या पर्यंत आणि शहरातल्या नागरी आरोग्य केंद्रापर्यंत ही योजना नेण्यासाठी ती सर्व रुग्णालयंसुद्धा आपण आता योजनेत घ्यायचं निश्चित केलेलं आहे.
नक्कीच. आणि अत्यंतच ही चांगली बाब आहे की असंख्य रुग्णालय आले तर ज्यांचं आरोग्य बिघडलं त्यांच्यासाठी अनेक पर्याय त्या ठिकाणी उपलब्ध होतात. आता या सगळ्या योजनेचा जर लाभ घ्यायचा झाला तर कागदपत्र हा एक अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, तर कोणती कागदपत्र असणं आवश्यक आहे?
महत्त्वाचं म्हणजे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे योजना सार्वत्रिकरित्या लागू आहेत, म्हणजेच महाराष्ट्रातल्या सर्व नागरिकांना आहे. याचाच दुसऱ्या भाषेत अर्थ असा आहे की याला कोणतीही उत्पन्न मर्यादा नाही. त्यामुळे काही सर्वसाधारण आम्हाला लोकांची ज्या शंका विचारल्या जातात त्यामध्ये निश्चित ठराविक रंगाचंच रेशन कार्ड आवश्यक आहे का, पिवळंच रेशन कार्ड असणं आवश्यक आहे का, अशी कोणतीही अट नाही. सर्व प्रकारच्या रेशन कार्ड धारकांच्या करता ही योजना खुली आहे. एखाद्याकडं रेशन कार्ड नसेल किंवा बनवण्यासाठी अर्ज केला आहे मिळालेलं नसेल पण तो महाराष्ट्र राज्याचा आदिवासी आहे, अशा कुटुंबाला सुद्धा तहसीलदारांचं कुटुंब प्रमाणपत्र घेऊन आपण योजनेत समाविष्ट करतो. त्या व्यतिरिक्त काही संस्थात्मक व्यक्ती असतात, उदाहरणार्थ अनाथाश्रमात किंवा वृद्धाश्रमात काही एकाकी लोक असतात ज्यांच्या मागं कुटुंबाचा आधार नसतो, अशा लोकांना सुद्धा आपण ही योजनेच्या व्याप्तीत समावेश केलेला आहे. कागदपत्रामध्ये त्यामुळं फारशी कागदपत्र लागत नाहीत. तुमचं रेशन कार्ड किंवा मी मगाशी म्हटल्या म्हटल्याप्रमाणे तहसीलदारांचं प्रमाणपत्र कुटुंबाचं आणि त्या व्यतिरिक्त आधार कार्ड एवढे कागदपत्र पुरेसे आहेत. या आधारे तुमची रुग्ण नोंदणी होऊन तुम्हाला उपचार मिळू शकतो.
आणि साधारण कोणकोणते आजार यामध्ये आपण त्यांचा समावेश केला आहे?
मी आता म्हटल्याप्रमाणे जे गंभीर खर्चिक अशा स्वरूपाचे उपचार म्हणू शकतो आपण, अशा सेकंडरी आणि टर्शरी वैद्यकीय भाषेत म्हणता येतील असे साधारण आपण चौतीस स्पेशालिटीज विशेषज्ञ सेवा आपण निश्चित केलेल्या आहेत. आणि आताच्या योजनेनुसार एक हजार तीनशे छप्पन्न प्रकारचे उपचार, शस्त्रक्रिया यांचा योजनेत समावेश आहे. ह्याबद्दल मी पुन्हा एकदा जनतेला सांगू इच्छितो की यामध्ये सुद्धा शासनाने एक क्रांतिकारक निर्णय घेतला की या उपचारांच्या संख्येत सुद्धा वाढ करायची आहे. त्यामुळे एक समिती नियुक्त केली होती. त्या समितीचा अहवाल नुकताच मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या नियामक समितीच्या बैठकीत मंजूर करण्यात आला. त्यानुसार ही उपचारांची संख्या सुद्धा आपण तेरा एक हजार तीनशे छप्पन्न वरून दोन हजार तीनशे नव्याण्णव पर्यंत वाढवतोय. म्हणजे रुग्णालयांचीही संख्या वाढवतोय आणि उपचारांचीही संख्या वाढवतोय. त्यामुळे या योजनेची व्याप्ती फार मोठ्या प्रमाणात पुढच्या काळात वाढेल.
नक्कीच. आणि जनसामान्यांपर्यंत आरोग्य सेवा खूप चांगल्या पद्धतीने जाईल.
हो ना.
नक्कीच. आता आकडेवारी एकूणच काय सांगते, साधारणतः किती रुग्णांनी या योजनेचा लाभ घेतला आहे?
साधारण मागच्या तीन वर्षाची जर आकडेवारी बघितली तर तीन वर्षामध्ये चौतीस लाखपेक्षा अधिक रुग्णांनी ह्या योजनेचा फायदा घेतला आणि त्यांच्यावर उपचार करण्यात आले. या वर्षीची जर आकडेवारी बघितली तर एक एप्रिलपासून पुढची संख्या जवळजवळ आठ लाख क्रॉस करून पुढे गेलेली आहे आता. आणि आत्ता मी म्हटल्याप्रमाणे रुग्णालयांची संख्या आणि उपचारांची संख्या वाढल्यावर ह्याच्यात खूप मोठ्या प्रमाणात वाढ आम्हाला अपेक्षित आहे.
नक्कीच. आता आरोग्य म्हटलं की गुणवत्ता ही फार महत्त्वाची आहे, मग ते शासकीय रुग्णालय असो नाहीतर मग खाजगी, तर ती गुणवत्ता टिकवण्यासाठी आपला विभाग आणि शासन यांच्याकडनं अशी ठोस काय पावलं उचलली जात आहेत?
गुणवत्तेमध्ये मला दोन महत्त्वाच्या गोष्टी वाटतात. एक, पारदर्शकता आणि लोकांपर्यंत योग्य माहिती जास्तीत जास्त पोहोचणे ह्याला जास्त महत्त्व आहे. लोकांना जितकी माहिती होईल तितके लोक आपल्या हक्कांच्याबद्दल, योजनेच्या फायद्याबद्दल जागरूक राहतील आणि त्यांचा आग्रह धरतील. तर त्याकरता आम्ही प्रसिद्धीच्या माध्यमातून किंवा इतर सर्व माध्यमातून प्रयत्न करतोच आहोत. दुसरी गुणवत्तेची बाब आहे उपचारांची गुणवत्ता, ती रुग्णालय स्तरावर दिली गेली पाहिजे. म्हणून रुग्णालयामध्ये जे उपचार मिळतात ते दर्जेदार असावेत, ह्यासाठी आमचे प्रयत्न आहेत. त्याकरता एक जिल्ह्याला, प्रत्येक जिल्ह्याला जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती आहे, त्यामध्ये सिव्हिल सर्जन्स आहेत, डी एच ओ आहेत आणि आमचे डिस्ट्रिक्ट कोऑर्डिनेटर्स वगैरे असे सर्व लोक आहेत आरोग्याशी संबंधित. ह्यांचं त्या रुग्णालयांच्या उपचार पद्धतीवर किंवा तिथल्या कामकाजावर संपूर्ण नियंत्रण असतं. तिथल्या तक्रारींचं निराकरण सुद्धा या जिल्ह्यांच्या कमिट्यांच्याकडून केलं जातं. माननीय मंत्री महोदय सार्वजनिक आरोग्य विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली नुकताच शासनाने एक निर्णय घेतला आणि आता या व्यतिरिक्त जिल्हा स्तरावर संबंधित पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली सुद्धा एक समिती नेमलेली आहे आणि संबंधित जिल्ह्यांचे पालकमंत्री सुद्धा याचा नियमितपणे आढावा घेतात, सूचना करतात, मार्गदर्शन करतात. अशा पद्धतीने ही गुणवत्ता नियंत्रणाची प्रक्रिया राबवली जाते. एक मी सांगू इच्छितो या ठिकाणी की मी आता म्हटलं तसं रुग्णालयांची गुणवत्ता वाढवणे हा उद्देश असल्यामुळं आता आम्ही आता नवीन एक प्रस्तावित केलेला आहे की जी रुग्णालयं जसे एन ए बी एचचे क्वालिटी सर्टिफिकेशन्स पूर्ण करतील, एन क्यू एसचे क्वालिटी सर्टिफिकेशन्स पूर्ण करतील, त्यांना इन्सेंटिव्ह स्वरूपात काही रक्कम देणार आहेत. म्हणजे योजनेतल्या रुग्णालयांनी जागतिक किंवा राष्ट्रीय स्तरावर मान्यता प्राप्त असलेले जे गुणवत्तेचे निकष आहेत ते पूर्ण करावेत, त्यांना बक्षीस स्वरूपात काही रक्कम दिली जाईल, असाही निर्णय आता घेतलेला आहे.
नक्कीच एक चांगलं पाऊल, त्यामुळे गुणवत्ता राखण्यास खरंच खूप मोठ्या प्रमाणात मदत होईल.
हो,
एक आणखीन महत्त्वाचा प्रश्न, होतं काय, खाजगी रुग्णालयात शुल्क आकारली जातात, दवाखाना चालवायचा असतो, पण हे जे लाभार्थी जातात त्यांच्याकडनं अतिरिक्त शुल्क आकारले जाऊ नये, जास्त पैसे घेतले जाऊ नये, यासाठी आपण त्यासाठी काही यंत्रणा राबवता आहात का? यावर आपली नजर कशी आहे?
यासाठी यंत्रणा निश्चितपणे उभा केलेली आहे आणि ती त्याची व्याप्ती आणि परिणामकारकता पण वाढवण्याची आवश्यकता पण आहे, त्याच्यावर सातत्यानं काम चाललेलं आहे. प्रत्येक रुग्णालयामध्ये आपल्या योजनेकडून एक आरोग्य मित्र नावाचा कर्मचारी तिथं नेमलेला असतो आणि त्या रुग्णालयानं दर्शनी भागात एक त्याचं कक्ष स्थापन करावा योजनेचा. त्या यो कक्षामध्ये हा आरोग्य मित्र बसेल आणि ह्या योजनेत आलेल्या रुग्णांना मदत करेल, मार्गदर्शन करेल, त्यांची रुग्ण नोंदणी करेल आणि उपचारादरम्यान त्यांना पूर्ण उपचार व्यवस्थित मिळतील का नाही याच्यावर पर्यवेक्षण ठेवेल, अशी ती व्यवस्था आहे. या व्यतिरिक्त आपले प्रत्येक जिल्ह्याला समन्वयक आहेत, त्यांच्याकडून या रुग्णालयांची तपासणी केली जाते आणि रुग सर्व रुग्ण किंवा इच्छुक जे नागरिक आहेत ज्यांना पुढं सेवा घ्यायची आहे किंवा रुग्णाचे नातेवाईक असतील ह्यांच्याकरता चोवीस तास सुरू असलेली एक हेल्पलाईन आपली कार्यान्वित आहे. तर त्या हेल्पलाईनच्या माध्यमातून ते कधीही संपर्क करू शकतात आणि त्याच्यातून त्यांचं काही जे म्हणणं असेल त्याच्यावर कारवाई केली जाते, त्याच्यावर संबंधित यंत्रणांना कार्यान्वित केलं जातं.
नक्कीच. आता आपल्याकडे हेल्पलाईन आहे, मग जर एखाद्या लाभार्थ्याची काही तक्रार असेल, समजा त्याला नाही त्या दवाखान्यात, खाजगी म्हणा सरकारी म्हणा, की पाहिजे तशी सेवा नाही मिळाली आणि त्याला काही तक्रार करायची असेल किंवा त्याला लाभच मिळत नसेल, तर मग त्यासाठी आपण कशी मदत करता?
होय, एक दोन तीन प्रकारच्या तक्रारी सातत्यानं आमच्या निदर्शनाला येतात. ह्या माध्यमातून त्याचं विश्लेषण केलं जातं, त्याच्यावर उपाययोजना केल्या जातात.
त्यामध्ये रुग्णालयांनी उपचार नाकारणे किंवा आमच्या इथं अशा प्रकारचे उपचार होत नाहीत, यामध्ये आम्ही त्या रुग्णालयांच्याकडे कोणत्या स्पेशालिटी उपलब्ध आहेत त्यांना मान्यता दिलेली असते, त्यांच्याकडे कोणता वैद्यकीय स्टाफ आहे ह्याला मान्यता दिलेली असते, तर त्यांना त्या स्पेशालिटीचे उपचार करण्याला आपण भाग पाडतो किंवा तसे हस्तक्षेप करून त्या रुग्णाला उपचार मिळतील अशी व्यवस्था करतो. त्या व्यतिरिक्त पैशाची मागणी हा एक तक्रार अधूनमधून उद्भवत असते किंवा अनेक ठिकाणी असं अनुभवायला येतं. यामध्ये आवश्यक असं आहे की रुग्णांना सुद्धा आपल्या हक्कांची जाणीव व्हायला पाहिजे. ह्याकरता आमचे सातत्यानं प्रयत्न आहेत, त्याकरता प्रचार प्रसिद्धीमध्ये आता भरघोस वाढ केलेली आहे. दुसरं सर्वात महत्त्वाची गोष्ट जनतेला मी या निमित्तानं सांगू शकतो की रुग्णांना या योजनेतून मिळणारे सर्व उपचार निःशुल्क आहेत. कुठल्याही रुग्णांनी त्याकरता एकही रुपया योजनेच्या रुग्णालयाला देण्याची आवश्यकता नाही. एखादं कोणतंही उपचार असतील, ऑपरेशन असेल, त्यासाठीच्या वैद्यकीय तपासण्या, ऑपरेशनचा खर्च, बेड चार्जेस, तिथं राहण्याचा खर्च, तिथं मिळणारी औषधं, जेवण आणि एक वेळचा प्रवास खर्च, एवढ्या बाबींचा समावेश आपल्या योजनेत आहे. यामुळं या कुठल्याही बाबीवरचा कोणताही खर्च रुग्णांनी करायची आवश्यकता नाही, हे आपल्याला या निमित्तानं सांगायचं आहे. आणि जर याबद्दलच्या तक्रारी उद्भवल्या तर आमच्याकडे एक कमिटी आहे जिल्हास्तरीय, मी सांगितलं त्याप्रमाणे तक्रार निवारण समिती आहे, ती स्थानिक हॉस्पिटलला भेट देऊन तिची शहानिशा करते आणि त्यांचं जर तथ्य आढळलं तर ते राज्य कमिटीला रिपोर्ट पाठवतात आणि राज्याची जी समिती आहे तिथून त्या रुग्णालयांना नोटीस देऊन एकतर त्यांना दंड आकारला जातो किंवा त्यांच्यावर अंगीकरण रद्द करण्यापर्यंतची, योजनेतून काढून टाकण्यापर्यंतची कारवाई केली जाते.
आता नक्कीच ही योजना मोठी आहे आणि प्रत्येक नागरिकाशी संबंधित आहे, ज्याला गरज आहे त्याच्याशी, मग आव्हानही तेवढीच मोठी येत असतील, काय सांगाल?
नक्कीच आव्हानामध्ये आम्हाला सध्या जाणवणारी अशी गोष्ट आहे, त्यामध्ये प्रत्येक योजनेचे लाभ घेण्यासाठी मगाशी तुम्ही कागदपत्र विचारले तिथं मी मुद्दाम उल्लेख केला नाही कारण मला हा विषय स्वतंत्रपणे मांडायचा होता. प्रत्येक नागरिकांनी आपलं आयुष्मान कार्ड काढून ठेवायला पाहिजे. आयुष्मान कार्डचा उपयोग पुढं भविष्यात कधीही उपचार घेताना लागू शकतो. त्यामुळे उपचार का लागतील तेव्हा आयुष्मान कार्ड काढणे असाही कुणाचाही उद्देश असता कामा नये. त्यामुळे प्रत्येक नागरिकांनी आपल्या कुटुंबियांचं आयुष्मान कार्ड काढलं पाहिजे. आयुष्मान कार्ड काढल्यानं तुमच्या फॅमिलीचं ही योजना मी म्हटल्याप्रमाणे कुटुंबावर आधारित आहे. एका कुटुंबाला एक वर्षासाठी पाच लाखाचं आरक्षण संरक्षण आहे, तर त्या कुटुंबातल्या लोकांना पाच लाखाचं एक वॉलेट तयार होतं. ते पाच लाख तुमच्या खात्यावर जमा होतात. तुम्हाला जस जसे वर्षभरात कधीही उपचार लागतील त्या पाच लाखातून ती रक्कम कमी कमी होत जाते. या व्यतिरिक्त आणखी एक गोष्ट आहे, याच जोडूनच याला सांगावीशी वाटते, ती म्हणजे ज्या कुटुंबामध्ये सत्तर वर्षापेक्षा जास्त वयाचे नागरिक आहेत त्यांच्यासाठी केंद्र सरकारची आयुष्मान वयवंदना योजना आहे.
त्या योजनेद्वारे कुटुंबाचं मूळ संरक्षण पाच लाखाचं व्यतिरिक्त सत्तर प्लस नागरिक ज्या कुटुंबामध्ये आहे त्यांच्यासाठी अधिकचे पाच लाख असे मिळून दहा लाखाचे संरक्षण त्या कुटुंबाला मिळेल. त्यामुळे त्यांच्यासाठीचं वयवंदना कार्ड आहे, सत्तर वर्षावरच्या नागरिकांसाठी वयवंदना कार्ड आहे. तर ही कार्ड निर्माण करायची पद्धत अत्यंत सोपी आहे. हे कार्ड बेनिफिशरी स्वतः म्हणजे लाभार्थी स्वतः राष्ट्रीय आरोग्य प्राधिकरणाच्या पोर्टलवर जाऊन तिथं त्या पोर्टलवर जाऊन स्वतःचं कार्ड स्वतः तयार करू शकतात आणि डाउनलोड करू शकतात. त्या व्यतिरिक्त मोबाईल ॲप आहे आयुष्मान ॲप नावाची, त्या ॲपवर सुद्धा जाऊन स्वतःचं कार्ड बनवू शकतात. या व्यतिरिक्त आपण महाराष्ट्र राज्यात सर्व आशा सेविका, रेशन दुकानदार आणि ना आपले सरकार सेवा केंद्र ह्यांना सुद्धा आपण लॉग इन दिलेले आहे, ते लोकांना मदत करून कार्ड निर्माण करून देऊ शकतात. तर कार्ड निर्माणाचं महाराष्ट्राचं प्रमाण थोडं कमी आहे आणि हे आमच्या पुढचं आव्हान आहे की राज्यातल्या शंभर टक्के लोकांच्याकडं उपचार भविष्यात कधीही लागोत आज आयुष्मान कार्ड असायला पाहिजे, हे उद्दिष्ट ठेवून आम्ही काम करतोय. त्याच्यामध्ये आणखी एक गोष्ट मला या निमित्तानं सांगायचं आहे, आयुष्मान कार्ड काढण्यासाठी कोणत्याही नागरिकाला कोणताही खर्च करावा लागत नाही, ते मोफत मिळतं. या सर्व एकतर स्वतःच्या लॉग इननी स्वतः किंवा अशा सेविका, रेशन दुकानदार किंवा नागरी सेवा केंद्र यांच्यामार्फत हे कार्ड काढून घ्यायला पाहिजे.
म्हणजे कागदपत्रांमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की तुमचं कार्ड हे तुम्ही काढणं अत्यंत अत्यंत महत्त्वाचं आहे.
हो, अत्यंत महत्त्वाचं आहे,
म्हणजे ते आव्हान सरकार समोर आहे आणि तुमच्या पुढे तुम्ही काढलं नाही तर तुमच्या समोरही ते आव्हान नक्कीच आहे.
आमच्या समोर आहे. आणि आम्ही त्यासाठी एक नुकताच एक सतरा ऑगस्ट ते नऊ सप्टेंबर असं एक तीन आठवड्यांची विशेष मोहीम घेतली. त्यामध्ये खूप चांगला प्रतिसाद अनेक जिल्ह्यामध्ये मिळाला आणि प्रत्यक्षात काही फील्डवर जाऊनसुद्धा मोठ्या प्रमाणात कार्ड निर्माण झालं, कारण ह्या महिन्यातला कार्ड निर्माणचा आकडा चांगला आहे, पण तरीही अजून उद्दिष्टपूर्तीसाठी मोठी संख्या आम्हाला गाठायची आहे, त्यामुळे ते एक मोठं आव्हान आहे.
नक्कीच. आता आपण तळागाळातले अगदी ग्रामीण खेडोपाडी या जनतेचा विचार जर करायचा झाला तर त्यांच्यापर्यंत वेळेवर ही योजना जावी यासाठी काही आपण विशेष अशा खास उपाययोजना?
हो, आपण आत्ता म्हटल्याप्रमाणे प्रसिद्धी आराखडा एक महत्त्वाची बाब आहे यामधली. तर हा जसा कार्यक्रम आहे ह्या पद्धतीचे कार्यक्रम ह्याच्यामधून जनतेपर्यंत आमचा पोचण्याचा प्रयत्न राहतो. यामध्ये इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये, रेडिओमध्ये यांचा वापर करून यामध्ये काही जिंगल्स असतील, जाहिराती असतील, ह्या पद्धतीनं आपण एक प्रसिद्धीचा आराखडा केला आहे. वर्तमानपत्रातल्या जाहिराती, मध्यंतरी मी आत्ता म्हटल्याप्रमाणे तीन आठवड्यांची जी विशेष मोहीम घेतली त्यावेळी आपण महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातल्या वर्तमानपत्रामधून आणि वैयक्तिक लाभार्थ्यांच्यापर्यंत पोहोचलो.
त्याशिवाय काही नाविन्यपूर्ण सामाजिक माध्यमातून किंवा काही होर्डिंग्स, बसेसवरच्या जाहिराती, लोकांना ती कुठं ना कुठं व्हिजिबिलिटी असल्याशिवाय, योजनेतली माहिती कळाल्याशिवाय आणि कुठं संपर्क साधायचा हे कळाल्याशिवाय ही योजना सर्वदूर पोचणार नाही, या दृष्टीनं आमचे प्रयत्न आहेत.
आता येणाऱ्या काळात जर त्यामध्ये काही आजार इन्क्लूड करायचे असतील, समाविष्ट करायचे असतील तर ते कोणते असणार आहे आणि त्याचा फायदा जनतेला कसा मिळणार आहे?
आपण ह्याचा मगाशीच मी उल्लेख केल्याप्रमाणे आपण एक हजार तीनशे छप्पन्न आजारांवरचे उपचार या योजनेतून आता करतोय आणि म दरम्यानच्या काळात माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जी वॉर रूमची बैठक घेतली होती त्यात सूचना दिल्या होत्या, त्याप्रमाणे आपण एक समिती नेमली आणि त्या समितीचा अहवाल आला आणि तो आता माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखालच्या नियामक समितीनं पण मंजूर केला. त्यानुसार आपण राष्ट्रीय आरोग्य प्राधिकरणाचे ज्या उपचार आहेत ते सर्वच्या सर्व उपचार महाराष्ट्राकरता लागू केले. पूर्वी ते सर्वच्या सर्व नव्हते. त्या व्यतिरिक्त राज्याचे जे तेराशे छप्पन होते त्यापैकी जे राष्ट्रीय आरोग्य प्राधिकरणाच्या उपचारात नाहीत ते सुद्धा सर्व समाविष्ट केले. या व्यतिरिक्त इतर काही राज्यांचा अभ्यास केला, त्यांच्याकडचे पण उपचार घेतले आणि काही उपचार एक्सपर्ट कमिटीकडून आले आपल्याला.
बरं,
आपण प्रत्येक स्पेशालिटी वाईज एक्सपर्ट ग्रुप्स नेमले होते, त्यामध्ये खाजगी डॉक्टर्सचाही समावेश होता. तर त्या एक्सपर्ट ग्रुपकडून आलेले काही उपचार घेतले. असं करून एक सर्वसमावेशक खूप चांगल्या पद्धतीचं असं दोन हजार तीनशे नव्याण्णव उपचारांचं नवीन पॅकेज आपण प्रस्तावित केलं आहे आणि ते आता लागू झाल्यानंतर खूप चांगला त्याला प्रतिसाद मिळेल अशी खात्री आहे.
नक्कीच. म्हणजे आहे त्यापेक्षा चांगलं करणं कधीही चांगलं.
नक्कीच
<laughs> तर अधिक प्रभावी ही योजना व्हावी यासाठी काही प्रस्ताव आलेले आहेत का?
यामध्ये नवनवीन सूचना, कारण जसजशी अंमलबजावणी होत जाते तसतशी त्यातल्या आणखी काय करता येईल ह्याचे आपोआपच आपल्याला फीडबॅक मिळत जातात आणि यातल्या तज्ज्ञ लोकांच्याकडनं सतत सूचना येत जातात. ह्यामध्ये एक मोठी सूचना सातत्यानं होत होती की आपली योजना पाच लाखापर्यंतच्या उपचारांसाठी आहे आणि आपण उद्देश जसं सांगितला की कुटुंबाचे आर्थिक नियोजन कोलमडतं, त्यासाठी शासनानं त्यांना मदत करायची आहे. तर खरं यापेक्षा अधिक दुर्धर जे आजार असतात ज्यामध्ये काही अवयव प्रत्यारोपणासारख्या सुविधा आवश्यक असतात, अशा आजार मात्र पाच लाखाच्या मर्यादेमुळे ह्या योजनेतनं आपण पूर्ण करू शकत नाही आणि त्यामुळे ह्या विषयावर पण आपण विचार केला आणि त्याच्याबद्दलचा एक प्रस्ताव तयार करून आपण सादर केला होता. त्यामध्ये पाच लाखापेक्षा अधिक रकमेचे उपचार, अवयव प्रत्यारोपणासारखे उपचार ज्यांना आवश्यक आहेत असे नऊ उपचार आपण निश्चित केले. त्यामध्ये हृदय प्रत्यारोपण असेल, यकृत असेल किंवा बोन मॅरो ट्रान्सप्लांट असेल, अशा वेगवेगळ्या एक नऊ उपचारांचा समावेश आहे. त्यात पाच लाखाच्या पुढचे जवळजवळ वीस एक लाखापर्यंत, बावीस लाखापर्यंत असे उपचार होऊ शकतात. ह्यांच्याकरता एक स्वतंत्र निधी तयार करण्याला आता नियामक समितीची माननीय मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखालच्या समितीची मान्यता मिळालेली आहे आणि लवकरच तो प्रस्ताव आपला आता अंतिम होणार आहे. आणि त्यानंतर हा यामध्ये या कॉर्पस फंड म्हणून जो फंड केला आहे ह्यातनं अशा प्रकारचे उपचार आपण देऊ शकतो.
नक्कीच. आता संपूर्ण या योजनेचा सकारात्मक परिणाम हा समाजात किती झालाय, कशा प्रकारे झालाय असं आपल्याला वाटतं?
नक्कीच सकारात्मक परिणाम दिसून यायला लागलेले आहेत, कारण लोकांच्यामध्ये अधिकाधिक जागृती वाढते आणि यशस्वी उपचारांमधून ही जागृती वाढते. मी एक उदाहरण देऊ इच्छितो की मध्यंतरी जी बी एसमध्ये जेव्हा खूप लोक भयभीत झाले होते किंवा साशंकित झाले होते, अशा काळात सुद्धा आपण पुण्यामध्ये जाऊन सांगितलं की आपल्या योजनेमध्ये त्याचे उपचार आधीपासूनच आहेत आणि पुण्यामध्ये त्याचं केंद्र असल्यासारखं झालं होतं, तर तिथं आपण किती रुग्णांच्यावर उपचार केले, किती रुग्ण बरे होऊन गेले, निःशुल्क उपचार घेऊन बरे घेऊन गेले, ह्याचा आपण मा प्रसिद्धी माध्यमातून बातम्या दिल्या आणि सांगितलं की नागरिकांनी ह्या योजनेचे या निमित्तानं योजना कळेल, योजनेत अशा प्रकारचे उपचार होऊ शकतात. अनेकांना वाटत होतं की हा आजार नवीनच काहीतरी उद्भवला आहे, ह्यावरचे उपचार होतील किंवा नाही, असं नव्हतं. तर त्या ह्या बाबींना आपण प्रसिद्धी देतो आणि लोकांच्यात जागरूकता त्या निमित्तानं निर्माण करण्याचा प्रयत्न करतो.
म्हणजे समाजावर अचानक संकट आलं तरी त्या संकटात शासन नेहमी जनतेच्या पाठीशी आहे.
तरीही आपण उभा राहतो. होय,
नक्कीच संदेश काय देत आहात?
सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की आपल्याला भविष्यात कधीही आपल्या कुटुंबाला उपचारांची गरज पडू शकते. महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेतून दर्जेदार पद्धतीचे उपचार पूर्णपणे निःशुल्क पद्धतीनं उपलब्ध आहेत. यामध्ये कोणतीही अडचण तुम्हाला आली तर ती दूर करण्यासाठी आम्ही सदैव उपलब्ध आहोत. आमचं कॉल सेंटर आहे, आमचे जीवनदायी नावाचं पोर्टल आहे आणि स राज्य आरोग्य हमी सोसायटी म्हणून आमचं कार्यालय, तिथले दूरध्वनी क्रमांक, त्यांचे ईमेल ॲड्रेस सर्व प्रत्येक रुग्णालयाच्या किऑस्कमध्ये हे सगळी माहिती प्रदर्शित केली आणि वेबसाईटवर पण उपलब्ध आहे. आम्हाला कधीही संपर्क साधा. आणि दुसरं मला आवाहन करायचं आहे, सर्व नागरिकांनी आपलं आयुष्मान कार्ड लवकरात लवकर एकतर स्वतःच्या लॉगिननी किंवा आशा सेविका किंवा रेशन दुकानदार, आपले सरकार सेवा केंद्र यांच्या मदतीनं काढून घ्यावं आणि ही योजना पुढे नेण्यासाठी हातभार लावावा. तुमच्या काही सूचना असतील तर त्यासुद्धा अवश्य कराव्यात, त्यांचंही स्वागत आहे.
नक्कीच. एकूणच जनतेच्या आरोग्याची काळजी आपण अगदी डोळ्यात तेल घालून म्हणतो, रात्री जसं आई आपल्या बाळासाठी जागून त्याचं रक्षण करते, त्याला सांभाळते, तर त्या आजाराची आपण काळजी घेत आहे. शासन जनतेच्या पाठीशी आहे, हे फारच छान आहे. आज आपण इथे आलात आणि संपूर्ण योजनेची अतिशय सविस्तर समजेल इतक्या सोप्या भाषेत छान माहिती दिलीत, त्याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.